बघा, अजय एक काम सहा तासात पूर्ण करतो, विजय तेच काम दहा तासात पूर्ण करतो, तर दोघे सोबत मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं सूत्र कार्यक्षमतेचा कार्यक्षमतेचा गुणाकार आणि भागीला कार्यक्षमतेची बेरीज हे साधा आणि सोपं सूत्र लक्षात ठेवा. उत्तराप्रत जा. सहा आणि दहा यांचा गुणाकार, छेदस्थानी सहा अधिक दहा ही बेरीज, म्हणजे दहा सख साठ, छेदस्थानी दहा सहा सोळा. लेकरांनो, हा भाग द्या, साठ भागीला सोळा, साठ भागीला सोळा, सोळ त्रि अठ्ठेचाळीस, आता उरले बारा, म्हणजे उत्तर प्राप्त होते तीन तास बारा छेद सोळा. या बारा छेद सोळाला सुद्धा संक्षिप्त रूप देता येते, जसं की चार त्रि बारा, चार चूक सोळा, म्हणजे तीन पूर्णांक तीन छेद चार. याचा अर्थ असा की तीन तास, तीन छेद चार म्हणजे काय, पाऊण तास, तीन तास पंचेचाळीस मिनिटे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. दोघे सोबत मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? त्याचं उत्तर तीन तास पंचेचाळीस मिनिटे. कसं तुमच्या लक्षात आलं का? सोळ त्रि अठ्ठेचाळीस भाग गेला तीन, म्हणजे तीन तास हे तर उत्तर आहेच, मात्र इथं बाकी उरते बारा. या बाराला छेदस्थानी हे भाजक सोळा घ्यायचे. आता बारा छेद सोळा म्हणजे हे बाराला भाग द्यायचं राहिलं. एखाद्या वेळेस तुम्ही इथं भाग जात नाही, दशांश चिन्ह घ्या, इकडं शून्य घ्या, अशा उलाढाल्या केल्यापेक्षा बारा छेदस्थानी बाकी भागीला भाजक करा. याला संक्षिप्त रूप द्या, तीन छेद चार. या तीन छेद चार व्यवहारी अपूर्णांकाचा अर्थ दशांश अपूर्णांकामध्ये कसा, तर शून्य पॉईंट पंच्याहत्तर. आता शून्य पॉईंट पंच्याहत्तर तास म्हणजेच पाऊण तास, आणि पाऊण तास म्हणजे काय हो, पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटं. हे काही गोष्टी. दोघे सोबत मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील सर? तीन तास पंचेचाळीस मिनिटे. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.